MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पोलीस कर्मचाऱ्यासह त्याच्या साथीदाराविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल. अधिकतम पैशाच्या मोहापोटी महाभाग नेमका कुठला मार्ग निवडेल याचा अंदाज मात्र बांधता येत नाही. नव्हे तर बोटांवर मोजता येणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या अशा कृत्यांमुळे समाजाचा पोलीस कर्मचाऱ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चालला आहे. असा काहीसा प्रकार पुसदमध्ये उघडकीस आला होता. तर त्याचीच प्रचिती गेल्या आठवड्यात शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आली. एका चोरीच्या प्रकरणात पोलीस कर्मचारी व त्याच्या एका साथीदाराचा हात असल्याचे उघड झाल्याने तपास करणारे पोलीसही थक्कच झाले. शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेलू गावच्या एका शेतकऱ्याने घरासमोर जागा नसल्याने ट्रॅक्टरची ट्रॉली रोडवर उभी केली होती. बऱ्याच दिवसांपासून उभी असलेली ट्रॉली रात्रीच्या वेळी अचानक गायब झाली. सकाळी हा प्रकार शेतकऱ्याच्या निदर्शनास येताच त्याने शिरपूर पोलीस ठाणे गाठून तशी तक्रार तेरा एप्रिलला नोंदवली. त्यावरून पोलिसांनी भारतीय न्याय संहिताच्या तीनशे तीन दोन तीन पाच या कलमांतर्गत गुन्हा दाखल करून या प्रकरणाची चौकशी सुरू केली. या मार्गावरील काही ठिकाणाचे सीसीटीव्ही फुटेजही तपासण्यात आले. यामध्ये दोन इसम आढळून आल्यामुळे पोलिसांनी त्या दोन रहस्यमय चेहऱ्यांचा शोध सुरू केलाय. चोरीच्या गुंत्यात दुसरा कोणी नसून चक्क पोलीस कर्मचारीच असल्याचे तपासादरम्यान समोर आले. त्यानुसार पोलिसांनी राळेगाव येथील प्रशिक जीवणे नामक कर्मचारी व त्याचा वीस वर्षीय साथीदार यश नामक युवकाला ताब्यात घेतले. घटनेच्या रात्री ट्रॉली चोरून मेटीखेडा मार्गावरील एका जंगलात लपवून ठेवल्याची बाब पोलिसांच्या लक्षात आली. पोलिसांनी दोघांच्या अटकेची कारवाई प्रक्रिया पूर्ण करून गुन्ह्यातील ट्रॉली जप्त केली. विशेष म्हणजे गुन्हा निकाली काढताना जेव्हा पोलिसांची ओळख परेड झाली तेव्हा यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा हात असल्याचे समजताच तपास अधिकाऱ्यांनाही धक्काच बसला. रेती तस्कराच्या प्रकरणात तो कर्मचारी झाला निलंबित. ट्रॅक्टर ट्रॉली चोरीच्या प्रकरणात मास्टर माइंड असलेला जीवने नामक पोलीस कर्मचारी राळेगाव पोलीस ठाण्यात कार्यरत होता. यावेळी रेती तस्करीच्या मुद्द्यावरून अनेक तक्रारी झाल्यामुळे त्याची चौकशी लावण्यात आली. चौकशी अंती निष्पन्न झालेल्या बाबीवरून त्याच्या विरुद्ध निलंबनाची कारवाई करण्यात आली. तेव्हापासून तो निलंबित होता. एकूणच खात्यात गंध नाही आणि रेती तस्करीत मात्र पीएचडी या म्हणीप्रमाणे खराखुरा प्रकार समोर आला. या निलंबन काळात त्याने हा कारनामा केल्याचे समोर आले.